हे सत्कार म्हणजे एशियन चॅम्पियनशिप ॲक्रोबॅटिक जिम्नॅस्टिकची असते आणि त्या ॲक्रोबॅटिक एशियन चॅम्पियनशिपसाठी परभणी जिल्हा जिम्नॅस्टिक असोसिएशनच्या वतीने जे खेळाडू सहभागी झाले होते, ज्यांचं की प्रशिक्षण रा राष्ट्रीय स्तरावर अ, नागपूरला झालं आणि त्या नागपूर या ठिकाणी पूर्ण भारतातील खेळाडू जमा झाले होते आणि आपल्या महाराष्ट्रातर्फे हा फोररचा ग्रुप होता आणि परभणी जिल्ह्याचे चार खेळाडू ते प्रदीप लटपटे कोच व संदीप लटपटे हे कोच, ह्या दोन्हीच्या मार्गदर्शनाखाली हे संघ नागपूर येथे सहभागी झाला होता आणि तेथून भारतातून यांची निवड एशियन चॅम्पियनशिपसाठी झालेली आहे दोन हजार पंचवीससाठी. तर या स्पर्धा आता गोवा येथे होणार आहेत जागतिक लेवलच्या. त्या स्पर्धेसाठी हे चार खेळाडू आपले सिलेक्ट झालेले आहेत, निवड झालेली आहे. त्यामुळं या ज्या अष्टभुजा देवी या ट्रस्टने आमची दखल घेतली आणि या ठिकाणी अ, ट्रस्टीने या खेळाडूंचा गौरव केला, ही खरंच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आजपर्यंत परभणीमध्ये कुठलाही खेळाडू एशियन चॅम्पियनशिपसाठी गेलेला नाही. ही आपल्या परभणीसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. हे कळणाऱ्याला कळतंय. लोक इतर ठिकाणी खूप खर्च करतात, पण योग्य त्या ठिकाणी करीत नाही. ही दखल जी घेतली, पहिल्यानं दखल घेतली, ते आम्ही खरोखरच संघटनेच्या वतीने यांचे आभार व्यक्त करतो आणि खेळाडू, मार्गदर्शक आणि या ठिकाणी जे ट्रस्टीने आमचा बहुमान वाढविला त्याबद्दल आम्ही यांचे धन्यवाद मानतो.
नमस्कार. अष्टभुजा देवी मंदिर संस्थानतर्फे आमचे सहकारी मित्र शिवाजीराव विभूते, शहाणे आणि इतर सर, जिम्नॅस्टिकसाठी निवड झालेल्या चार विद्यार्थ्यांचा अष्टभुजा देवी मंदिर परभणी यांच्यातर्फे हा आज छोटेखानी सत्कार ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर त्यांचे सर आलेले आहेत, तर सोबत सरांचा देखील सत्कार झालेला आहे आणि असंच मुलांनी प्रगती करावी आणि आपलं परभणी जिल्ह्याचे नाव कमवावे ही विनंती.